तर मुसळधार पावसाचा जळगावातील फुलबागांना सुद्धा फटका बसलाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावलाय. नवरात्रीमध्ये फुल उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नवरात्रीमध्ये फुलांना प्रचंड मागणी असते, मात्र फुलांचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी हतबल झालाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान झालं असून शिरसोली भागामध्ये या ठिकाणी गुलाबाची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. या ठिकाणी या फुलाच्या शेतीवर या ठिकाणी करपा रोग या ठिकाणी येऊन या ठिकाणी आल्यामुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकतात की हे गुलाबाचं रोपटं आहे. या ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्यामुळे जे फुलं होते ते फुलं या ठिकाणी गळून पडलेले आहेत. मात्र या ठिकाणी फुलंच गळून पडल्यामुळे शेतकरी राजा मोठ्या चिंतेत सापडला आहे. या संदर्भातलीच बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत शेतकरी आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, किती एकरामध्ये गुलाबाची शेती केली होती?
आता आमची साधारण एक एकरमध्ये गुलाबाची शेती आहे. अं, हे चार पाच दिवसापूर्वी भरपूर पाऊस झाल्यामुळे आणि वातावरण धुकं जास्त धुकं आल्यामुळे या शेता हे पा हा स्पॉट म्हणजे हा करपा आलेला आहे गुलाबाच्या शेतीवर, त्याच्यामुळे पानं गळून पडले पूर्ण झाले. आम्हाला अशी अपेक्षा होती नवताच आमचा माल चांगला नाही घेऊन पहिलेच शेतकरी आम्ही हा- हे लॉस झालेलो प्रत्येक गोष्टीमध्ये. झेंडूमध्ये तसे झाले, अं, मालनी आमचे झेंडू सुकावून गेले. हे आता झेंडू नेत आहे मार्केटला, तर आज पाच रुपये किलो कोण झेंडू घातला घेतला नाही आमच्यावाला आज. अं, गुलाबाच्या बा भाव बरा आहे गुलाबाला आज, तर पण आज आमचा माल नाही. ज्या ठिकाणी आमचा दोन हजार दोन हजारचं फुलं निघत त्या ठिकाणी आमचे दोन तीनशे फुलं निघत आहे, तीन चारशे दोन दिवसाकाठी.
राज्य सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे. तसेच फळबागांनाही अनुदान देण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.